हॅलो, लाईव्ह बुक रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपला कॅमेरा हलतोय, आपण पहिला कॅमेरा सेट करूया, मग सुरू करूया. आवाजाचं कोणीतरी मला कमेंट करून सांगा की आवाज कसा आहे, म्हणजे बरोबर आहे की जास्त आहे, खूपच लाऊड असेल तरी पण सांगा. तर दुपारी आपण the power of your subconscious mind हे बुक मराठीमध्ये रीड करतोय आणि संध्याकाळी हिंदीमध्ये अवतार संदेश हे बुक रीड करतोय. तर the power of your subconscious mind day 11 चालू आहे आपला आणि आपण 61 पेजवर येऊन पोचलेलो आहोत. तर लेसन 4 आपला चालू होईल आजपासून. तर लेसन 4पर्यंत आपण जे पण लेखकाचं ऐकलं, लेखकाने हेच सांगितलं की निगेटिव्ह भरपूर गोष्टी आपल्याला म्हणजे लहानपणापासूनच भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला मनात टाकलेल्या आहे सूचनांमार्फत किंवा भीतीमार्फत, असं ऑर्डर्स देऊन वगैरे. तर आता आपल्याला जर हे बुक वाचतोय किंवा कोणी अजून नॉलेज दिलं आणि आपल्याला कळलंय की अच्छा हे चुकीचं आहे वगैरे, तर मग काय करायचं, आपण परत पॉझिटिव्ह सूचना कशा देऊ शकतो वगैरे हे सगळं आत्तापर्यंत सांगितलं. आता पुढे अजून डिटेलिंग काय करतोय ते आपण वाचणार आहोत. तोपर्यंत तुम्ही लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज करा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण पाठवा हा व्हिडिओ. प्राचीन काळातील मानसिक उपचार. प्राचीन म्हणजे पहिल्याच काळात मानसिक उपचार कसे करायचे. युगानुयुगांपासून प्रत्येक खंडातील, परिवेशातील व सांस्कृतिक लोकांना हे उत्स्फूर्तपणे माहीत होते की कुठेतरी अशी उपचारक शक्ती वास्तव्य करते जी व्यक्तीच्या शरीराच्या क्षमता व कार्यांना पुन्हा कार्यक्षमतेच्या व सामान्य स्थितीला आणू शकते व त्याला निरामय बनवू शकते. त्यांचा विश्वास होता की त्या गूढ शक्तीला विशिष्ट परिस्थितीत जागृत करता येते.
आणि जर ती योग्य प्रकारे जागृत झाली तर मानवी वेदनांचे उच्चाटन होते. प्रत्येक देशाचा इतिहास हा विश्वास खरा असल्याचे असंख्य पुरावे देतो. म्हणजे युगानुयुगे, युगानुयुगांपासून प्रत्येक खंडातील, परिवेशातील व संस्कृतीतील लोकांना हे एकदम आतमध्ये कुठेतरी माहिती होतं की अशी एक शक्ती आहे जी आपल्या व्यक्तीच्या शरीराच्या क्षमता व कार्यांना, म्हणजे आतमध्ये आपल्याकडे एवढी मोठी शक्ती आहे, पण कुठे आहे आणि कशी आहे ते नाही, पण कुठेतरी त्यांना माहिती होतं. पुढे त्या लेखक म्हणतो, प्रत्येक देशाचा इतिहास हा विश्वास खरा असल्याचे असंख्य पुरावे देतो. ओके. जगाच्या प्राथमिक इतिहास लोकांवर चांगला किंवा वाईट परिणाम गुप्तपणे करण्याची ताकद ठेवत. तसेच आजार बरे करण्याची शक्ती फक्त धर्मगुरू, साध्वी व पवित्र लोकांमध्ये होती असे मानले जायचे. पहिल्याच्या म्हणजे जगाच्या कोणता पण इतिहास उचला तुम्ही, त्यात असं म्हणतायत की ही जी शक्ती आहे आजार बरे करण्याची, ही फक्त धर्मगुरू, साध्वी व पवित्र लोकांमध्येच होती, असे तेव्हा असं इतिहासात लिहिलेलं आहे. ओके. त्यांच्याजवळ थेट ईश्वरापासून मिळालेली विशिष्ट शक्ती आहे, ज्यामुळे आजार देखील बरे होतात, असा त्यांचा दावा होता. देशातील कानाकोपऱ्यात बरे करण्याच्या पद्धती व प्रक्रिया या जरी वेगवेगळ्या होत्या, पण त्यात साधारणतः ईश्वराची नम्रभावे प्रार्थना करणे, दैवाला नैवेद्य दाखवणे अशा गोष्टी समाविष्ट होत्या. तसेच आजारी व्यक्तींच्या शरीरावर हात ठेवून मंत्र म्हणणे, मंतरलेले ताईत, भारलेल्या अंगठ्या, प्रतिमा, भस्म इत्यादींचा वापर केला जायचा. म्हणजे पद्धती जरी वेगवेगळ्या असल्या तरी जी इंटेन्शन किंवा ती एक शक्ती की तिलाच यूज करून ह्या गोष्टी करायच्या, फक्त कार्य वेगवेगळे होते. उदाहरणार्थ, आता उदाहरणमध्ये सांगतोय लेखक, उदाहरणार्थ प्राचीन रोमन काळात धर्मगुरू यांच्या पुरातन देवळात रोग्याला काही मादक औषधी देत आणि त्यांना गुंगी आल्यावर संमोहनाद्वारे सूचना देत. रोग्याला सांगितले जायचे की त्याच्या निद्रिस्त अवस्थेत नक्कीच त्यांना ईश्वर भेट देईल व त्याचा आजार बरा करेल. त्यानंतर अनेक रोगी बरे पण व्हायचे. म्हणजे काय करायचे ते, देवळात धर्मगुरू काय करायचे, देवळामध्ये असा कोण पेशंट आला तर त्याला एक कोणतं तरी असं मादक औषध बोलू शकतो आपण, मादक म्हणजे गुंगी येणारं किंवा तर त्यालाही गुंगी येताना त्याला असं सूचना द्यायची की तुझ्या स्वप्नात देव येईल आणि तुला तो बरा करेल, आणि रोगी बरा होऊन जायचा. हिकेटच्या भक्तांना सांगितले जायचे की त्यांनी राळ, ऊद, हिराबोल या सगळ्यांना द्वितीयेच्या चंद्रप्रकाशात मोकळ्या हवेत पालीसह कुटावे. विचित्र व रहस्यमय विधी केल्यानंतर ते देवतांची प्रार्थना करायचे. त्यांनी नुकत्याच बनवलेल्या वरील औषधाचा घोट घ्यायचे आणि झोपी जायचे. एकदम विचित्र असं लिहिलंय. पण जर त्यांची श्रद्धा पुरेशी बळकट असली तर त्यांना स्वप्नात देवी दिसायची. हा विधी जरी आपल्याला चमत्कारिक आणि हास्यास्पद वाटला असला तरी त्यानंतर रोगी मात्र बरे व्हायचे. आता हे की विचित्र प्रकार सांगितलेला आहे की कसलं तरी प्राणी आणि पाल आणि हे सगळे अशी चेचून ते एक औषध बनवायचे, ते पियायचे. हिकेटमधले भक्त सांगतायत हा, हे इकडचे नाही आहेत. आणि मग ते झोपून जायचे आणि त्यांच्या स्वप्नात देव येऊन त्यांना बरी करायचे, पण ते बरे व्हायचे कारण त्यांचा विश्वास होता. प्राचीन काळातील लोक अचेतन मनाच्या अमूल्य शक्तीला प्रवाहित करण्याचे अनेक परिणामकारक मार्ग तयार करायचे व त्यांना आजार बरा करण्यासाठी वापरायचे. या पद्धतींनी आजारावर इलाज होतो हे त्यांना माहीत होतं, पण तो का व कसा होतो हे त्यांना कळत नव्हतं. आज आपण समजून शकतो की ते अचेतन मनाला अशा विधीद्वारे सूचना द्यायचे. विविध विधी, काढे व ताईत व्यक्तीच्या कल्पनाशक्तीला प्रभावीपणे आकर्षित करायचे आणि रोग्याच्या अचेतन मनाला उपचारकाने दिलेल्या सूचना स्वीकारणे सुलभ व्हायचे. पण बरे करण्याचे कार्य खुद्द रोग्याचे अचेतन मनच करायचे. प्राचीन काळात लोकांनी अचेतन मनाच्या अमूल्य शक्तीला प्रवाहित करण्याचे अनेक परिणामकारक मार्ग तयार केलेले होते. तर कसे आजार बरे करण्यासाठी ते कसं कसं ते आपलं सबकॉन्शियस माइंड वापरायचे. विविध काढे, ताईत आणि व्यक्तीच्या कल्पना शक्तीला प्रभावितपणे आकर्षित करायचे. आणि लोक म्हणजे काय होतं, जर आपण कोणत्या बुवा, बाबा, साधू यांच्याकडे गेलो तर ते म्हणतात ही ताईत, ही मंतरलेली ताईत आहे, ही घाला, ही अंगठी घाला वगैरे, राईट. मग आपलं अट्रॅक्शन कुठे जातं? अच्छा ह्यांनी ताईत दिली, अच्छा मला ह्यांनी अंगठी दिली म्हणजे मी बरं होणारच. मग आपला विश्वास कुठे गेला? त्या वस्तूवर बांधला गेला की ती वस्तू मी घेतली तर मी बरं होणारच. ओके.
आणि रोग्याच्या अचेतन मनाला उपचारकाने दिलेल्या सूचना स्वीकारणे सुलभ व्हायचे. जर ही ताईत दिली तर तुझा रोग बरा होणार, हे असं जर कोण सांगत असेल तर समोरचा व्यक्ती बोलेल की बरंच आहे, मी तर खूप त्रासलो आहे ह्या रोगाने आणि त्याला असं काय दिलं तर तो खुश होणार आणि मग तो ती सूचना तो समोरचा काय देतो तो अजून ऐकणार. पण बरे करण्याचे कार्य खुद्द कोण करायचं? पण ती लोकं बरे करायचे का? नाही. कारण तुमचा ऑलरेडी विश्वास जर त्या ताईतवर बसला तर स्वतःचं सबकॉन्शियस माइंड त्याने आधीच सूचना घेतल्या ना, ह्या ताईतने मी बरा होणार आहे, ह्या ताईतने गळ्यात घातल्यावर मी बरा होणार आहे, मग आपण बरे होणारच. प्रत्येक युगात असे होत आले आहे की जेव्हा अधिकृत वैद्यकीय उपचारांनी हात टेकलेले असतात व रोग्यांनीही आशा सोडलेली असते, तेव्हा अशा अनधिकृत उपचारांना उल्लेखनीय सफलतेचे परिणाम प्राप्त होतात. ही गोष्ट विचार करण्याजोगी आहे. आपण पण खूप सारे उदाहरणं बघतो. आम्ही सगळे डॉक्टर केले, आम्ही सगळं औषधं घेतली, पण हा रोग काय बरा होत नाही. मग अशा वेळेला कोणतरी येतं आणि सांगतं तुम्ही हे हे ट्राय कराल का? इकडे एक माणूस असं सांगतोय, इकडे हे काहीतरी बांधतील हाताला, मंत्र बोलतील वगैरे. आणि मग इथे तो पेशंट पण ऑलरेडी हे झाला असतो अर्धमेला, त्यांनी पण हात टेकलेले असतात. तर असं काहीतरी नवीन कोणी सांगितलं आणि आपण तिकडे गेलो तर आपला विश्वास काय म्हणतो, आपलं मन काय म्हणतो, हां आता तर मी बरं होणार. आणि खरंच आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्याला बरं करून टाकतं. जगाच्या सगळ्या भागातील अशा उपचारकांनी उपचार केले तरी कसे कसे केले मग त्यांनी उपचार बघूया. याचे उत्तर एवढेच आहे की रोग्यांनी त्या उपचारांवर डोळे झाकून विश्वास ठेवला. ठेवला की नाही? आता सगळे डॉक्टर केले आपण, सगळी औषधं घेतली, सगळं पथ्य पाळलं, पण मी काय बरं होत नाही. मग असं कोणीतरी सांगितलं तर आपला पूर्ण विश्वास तिकडे जातो, हा आता तर मी बरं होणारच, मी बरं होणारच, राईट? त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या अचेतन मनात वास्तव्य करून राहिलेली उपचारक शक्ती मुक्त झाल्यामुळे ते बरे होऊ शकले. आपल्याच मनात म्हणजे आपलाच सबकॉन्शियस माइंड म्हणजे आपलीच चेतना आपल्याला बरं करू शकतो. आता ह्या विचारांना मुक्त केलं आणि मग बरं होणारच आहे आपण. उपचारकाने वापरलेल्या पद्धती व इलाज जितक्या चमत्कारिक व विचित्र तितकीच रोग्याने ही काहीतरी आगळी वेगळी गोष्ट नक्कीच असाधारण शक्तिशाली असणार असे मानण्याची शक्यता जास्त.
जेवढं पण ते उपचार करतात किंवा ताईत बांधा, अंगठी घाला किंवा मंत्र म्हणा किंवा इकडे 5 वेळा जाऊन या, सकाळी उठल्यावर असं 5 वेळा करा, जेवढं वेगवेगळं चमत्कारिक असेल तेवढं त्या पेशंटला अजून वेगळं वाटतं आणि तेवढा विश्वास जास्त बसतो. अच्छा, ह्यांनी हे सांगितलं ना, हां ह्याच्यामागे काहीतरी आहे, काहीतरी असं, मग तो जास्त शक्ती वापरतो. रोग्याच्या अशा अपेक्षापूर्ण उत्तेजित मानसिक अवस्थेमुळे त्याच्या चेतन व अचेतन मनाला स्वास्थ्याचे सूचन स्वीकारणे सोपे जाते. हा मुद्दा पुढच्या प्रकरणात अधिक सविस्तर, म्हणजे हा जो मुद्दा आहे तो पुढच्या प्रकरणात अधिक डिटेलमध्ये सांगितलेला आहे. ओके, आता अचेतन मनाच्या शक्तीच्या उपयोगाचे बायबलमध्ये काय म्हणतात अचेतन मनाबद्दल बघूया. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला मिळत आहे आणि ते तुम्हाला मिळेलच. मार्क 11:24. म्हणजे बायबलमध्ये पण ही ओळ लिहिलेली आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवून प्रार्थना करा की तुम्ही जे स्वप्न आहे तुमचं, की तुम्ही जे मागितलंय ते तुम्हाला मिळालंय, असा विश्वास ठेवून प्रार्थना केली तर ते कधी ना कधी तुम्हाला मिळणारच. आणि डाऊट ठेवला तर नाही मिळणार. हे विधान पुन्हा वाचा त्यांनी सांगितलं आणि त्यात वापरल्या गेलेल्या काळातील फरकाकडे लक्ष द्या. काळ म्हणजे भूतकाळ, म्हणजे प्रेझेंट टेन्सकडे लक्ष द्या. काय आता टेन्स आपण परत वाचूया. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला मिळत आहे आणि ते तुम्हाला मिळेलच. बरोबर, त्यांनी एक वाक्य असं लिहिलं, ते तुम्हाला मिळत आहे. कधीतरी मिळेल नाही, ऑलरेडी मला ते मिळणं सुरू झालंय. काय म्हणतो आपण त्याला, प्रेझेंट टेन्स. हां, प्रेझेंट टेन्समध्ये. आणि मग ते तुम्हाला मिळेलच, वाक्य पूर्ण करून टाकलं. म्हणजे आपण एक स्वप्न बघितलं, जसं कालच्या ह्याच्यात मी ते एक्झाम आणि ह्याचं इंटरव्ह्यूचं सांगितलेलं, ऑलरेडी रिझल्टचा तुम्ही इमॅजिन करू शकता की हां मला तिकडे लागली आहे नोकरी किंवा मी तिकडे जॉबला जातोय, म्हणजे चालू प्रेझेंट टेन्समध्ये, चालू वर्तमान काळ. हे विधान पुन्हा वाचा आणि त्यात वापरल्या गेलेल्या काळातील फरकाकडे लक्ष द्या. आपण ते वाचलं परत. विश्वास ठेवणे व मिळत आहे की, हा विश्वास ठेवणे व मिळत आहे ही क्रियापदे वर्तमान काळात आहेत, बरोबर ना, प्रेझेंट टेन्स आहेत, तर मिळतील हे भविष्य काळात आहे. वाक्याच्या व्याकरणामधील वरवरच्या फरकाद्वारा उत्साही लेखक आपल्याला मोठ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट सांगत आहे. जर आपण हे तथ्य खरे मानले व त्यावर विश्वास ठेवला की आपली इच्छा आधीच पूर्ण झाली आहे तर ती एक भावी गोष्ट म्हणून नक्की साकार होईल. म्हणून आपल्याला ते परत वाचायला सांगितलं. त्याच्यामध्ये फ्युचर टेन्स नाही, त्याच्यामध्ये वर्तमान, चालू वर्तमान काळ. ती जर गोष्ट मला आधीच भेटली आहे असं मी फील केलं तर ती गोष्ट कधी पण तुमच्यासमोर नक्कीच साकार होणार असं लेखकाला इन डिटेलमध्ये सांगायचं. या तंत्राचे यश या ठाम विश्वासात आहे की तो विचार, ती कल्पना, ते चित्र आधीच वास्तविकता बनून गेले आहे. मनाच्या प्रांतात एखादी गोष्ट मूर्त रूपात येण्यासाठी ती जणू आधीच अस्तित्वात आहे असा विचार करायला हवा. मनाच्या प्रांतात एखादी गोष्ट मूर्त रूपात येण्यासाठी ती जणू आधीच अस्तित्वात आहे असा विचार करायला पाहिजे. म्हणजे आपण डायरेक्ट रिझल्ट विचार इमॅजिन करायचा, कसला पण रिझल्ट, जसं की आपण बुकिंग करायला चाललो, एखादं ट्रेन बुकिंग करतोय काय, तर घरातनं निघताना आपण काय विचार करतो, आता मी बुकिंग करायला तर चाललो आहे, नाही भेटलं तर नाही. त्यापेक्षा सरळ मनाला प्रॅक्टिसच ठेवायची, आता मी बुक करायला चाललो, ते मला बुक झालंय, माझं बुकिंग झालंय, हे असंच मनात ठेवायचं. कोणताच निगेटिव्ह विचार ठेवायचाच नाही, डाऊट येईल असा विचारच ठेवायचा नाही. या थोड्या गूढ सांकेतिक शब्दांद्वारा थोडक्यात विशेष मार्गदर्शन असे मिळते की विचारांच्या रचनात्मक शक्तीचा उपयोग करून तुम्हाला खूप हव्याशा वाटणाऱ्या गोष्टींचा ठसा कशा रीतीने अचेतन मनावर अंकित करावा. तुमचा विचार, तुमची कल्पना, योजना आणि किंवा उद्दिष्ट हे त्यांच्या पातळीवर इतकेच खरेखुरे आहे जितके तुमचा हात किंवा हृदय. बायबलमधील या तंत्राचा अवलंबन करून तुम्ही तुमच्या मनातून नकारात्मक परिणाम देऊ शकणाऱ्या अशा सगळ्या स्थिती व परिस्थिती किंवा योगायोगाचे सगळे विचार हद्दपार करू शकता. तुम्ही मनात बी म्हणजे विचार पेरत आहात, ज्याला तुम्ही काही त्रास दिला नाही तर ते नक्कीच अंकुरित होऊन बाह्य जगात फळाफुलांनी बहरेल. या आता हे जे वाक्य लिहिलं ना, मनाच्या प्रांतात एखादी गोष्ट मूर्त रूपात येण्यासाठी जणू ती आधीच झाली आहे, आधीच अस्तित्वात आहे असा आपल्याला विचार करायचा आहे. तर ह्या गूढ सांकेतिक शब्दांद्वारा थोडक्यात विशेष मार्गदर्शन काय केलं आहे, तर विचारांच्या रचनात्मक शक्तीचा उपयोग करून तुम्हाला खूप हव्याशा वाटणाऱ्या गोष्टींचा ठसा कशा रीतीने अचेतन मनावर अंकित करावा. तुमचा विचार, तुमची कल्पना, योजना, उद्दिष्ट हे त्याच्या पातळीवर इतकेच खरेखुरे आहे जितके तुम्हाला हात किंवा हृदय. बायबलमधील या तंत्राचा अवलंब करून तुम्ही तुमच्या मनातून नकारात्मक परिणाम घेऊ शकणाऱ्या अशा सगळ्या स्थिती, परिस्थिती किंवा योगायोगाची सगळे विचार हद्दपार करू शकता. म्हणजे आपण निगेटिव्हकडे जायचंच नाही, मग ते मनातून निघून जाणार ते विचार, त्यांना इग्नोर केलं तर निघून जाणार.
जिस जी नाही जिस मला मी हिंदीमध्ये घेईन. जीससने या गोष्टीला अत्यंत महत्त्व दिले आहे, ती आहे आस्था, विश्वास. तुम्हाला बायबलमध्ये पुन्हा पुन्हा वाचायला मिळेल, तुमच्या आस्थेनुसार तुम्हाला दिले जाईल. तुम्ही विशिष्ट प्रकारचे बी जमिनीत पेरता तेव्हा तुम्हाला विश्वास असतो की तुम्ही त्या फळाचे बी पेरले आहे तीच फळं तुम्हाला मिळतील. अशा रीतीने तुम्ही त्या बीच्या वाढीच्या व शेतीच्या नियमांवर विश्वास ठेवता ना. तुम्ही जे पेराल त्याचीच फळे तुम्हाला मिळेल. आता हा तर सगळ्यांनाच विश्वास असतो. आपण आंब्याची कोय जमिनीत लावली तर आपल्याला माहिती आहे ह्याचं झाड आंब्याचंच येणार आहे, पेरूचं येणार आहे का? आपण म्हणतो अरे याला पेरू आले तर, अरे याला चिकू आले तर, नाही ना. कारण आपल्याला सायन्स माहिती आहे, त्याच्या मागचं नियम माहिती आहे की आपण जे बी पेरणार त्याचंच आपल्याला फळ येणार आहे. सेम आपल्या मनाच्या बाबतीत पण आपल्याला तेच करायचं. बायबलमध्ये ज्या आस्थेचे व विश्वासाचे वर्णन केले आहे ती विचार करण्याची एक रीत आहे, मनाचा एक दृष्टिकोन आहे, एक आंतरिक निश्चितता आहे की तुम्ही तुमच्या चेतन मनात ज्या विचारांचा पूर्णपणे स्वीकार केला आहे तो तुमच्या चेतन मनात साकार होऊन प्रत्यक्षात उतरेल. एका अर्थाने आस्था म्हणजे त्याला तुम्ही तर्क व बुद्धीद्वारा नकार देता, त्याचा सत्य म्हणून स्वीकार करणे. विश्वास म्हणजे तर्कनिष्ठ विश्लेषक अशा छोट्या चेतन मनाचे म्हणणे ऐकायला नकार देणे, त्यांचा आवाज बंद पाडणे आणि तुमच्या चेतन मनाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्या या दृष्टिकोनाला बाहू पसरून आलिंगन देणे. एका अर्थाने आस्था म्हणजे त्याला तुम्ही तर्क बुद्धीद्वारा नकार देता, ओके, त्याचा सत्य म्हणून स्वीकार करणे. विश्वास म्हणजे तर्कनिष्ठ विश्लेषण अशा छोट्या चेतन मनाचे म्हणणे ऐकायला नकार देणे, त्याचा आवाज बंद पाडणे आणि तुमच्या चेतन मनाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्या या दृष्टिकोनाला बाहू पसारून आलिंगन देणे. आतापासून निगेटिव्ह कोणती पण मनातून अशी गोष्ट येत असेल ना, त्याला इग्नोर करायची आणि पॉझिटिव्ह टाकायची. कारण आत्ता आपण एवढी प्रॅक्टिस झाली आहे निगेटिव्ह वस्तूंची, आपल्याला एवढी प्रॅक्टिस, आपण जरी बाहेर जायची तयारी जरी केली, कुठे पण बाहेर जायची तयारी जरी केली तर पहिला आपण घड्याळ बघणार आणि म्हणणार ट्रॅफिक मिळेल. म्हणजे ह्या थॉटला कोणच मुंबईत राहणारा तरी कोणच अडवू शकत नाही. हा थॉट आपल्याला येणारच येणार. आपण ओला रिक्षा बघत असेल तरी बोलणार ट्रॅफिक किती आहे, आपण नॉर्मल रिक्षा पकडली तरी बोलणार ह्या रोडनी चला, ह्या रोडनी ट्रॅफिक असतं, बरोबर आहे. हा थॉट तर कोणच नाही अडवू शकत. मग आपण आता सुरू करतोय ना, आपण थॉट बदलायला सुरू करतोय ना, तर मग असे थॉट येणार तर इग्नोर करायचे, इग्नोर आणि पॉझिटिव्ह थॉटला आलिंगन द्यायचं आहे, म्हणजे त्याचे काय म्हणतात त्याचं welcome करायचं आहे. आणि नेहमी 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 एक एक सुरू छोट्यावरून सुरू करू शकतो आपण.
की आज मी काय पॉझिटिव्ह विचार करू शकते. आज मला जर कुठे जायचं आहे तर मी आरामात जाईल, किंवा आज माझ्या घरी कोण येणार असेल, किंवा आज घरी माझ्या जेवण आहे तर आपण माझं जेवण पुरेल ना सगळ्यांना, मीठ कमी झालं आहे का, मीठ जास्त झालं आहे का, जास्त तिखट तर नसेल झालं. त्यापेक्षा आपण चांगला विचार करू. आपण बोलू आज माझ्या घरी सगळे येणार आहेत ना, तर चांगले पोट भरून जेवण सगळे मला ब्लेसिंग देऊन जातील. असा विचार सुरू तर करूया आपण. आता पुस्तक वाचायला घेतलंच आहे तर आपण इथे आज थांबूया. आज जरा जास्त टाईम झालेला आहे. तर उद्या आपला असेल डे 12 आणि पेज नंबर असेल 64. 64पर्यंत आपण आलेलो आहोत. The power of your subconscious mind हे बुक आपण मराठीमध्ये रीड करतोय आणि रात्री 10:30ला आपण हिंदीमध्ये बुक रीडिंग करतोय. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघताय हे मला लाईक किंवा कमेंट करून सांगा, त्याशिवाय मला कळणार नाही. Thank you, bye.